सुद्धा मतदान तुला बहुजन समाजानं मतदान केलंय. तू एका समाजासाठी वेगळं आणि दुसऱ्या समाजाला वेगळं.
अख्ख्या महाराष्ट्रातील युवक हा पेटून उठलेला आहे आणि गणेशदादाच्या पाठीमागे आम्ही सर्व धनगर समाजातील महिला असतील, विद्यार्थी असतील आणि युवक असतील, मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीनं गणेशदादाच्या पाठीमागे आम्ही या ठिकाणी थांबणार आहोत. शासनाला माझी विनंती असणार आहे की आपण या आमरण उपोषणाची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि आमच्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत, ज्या गणेशदादांनी आपल्याकडे आमरण उपोषणाच्या माध्यमातून मागण्या मांडलेल्या आहेत, त्याची लवकरात लवकर दखल घ्यावी. अन्यथा आम्ही समाज बांधव शांत बसणार नाहोत. गणेशदादा जे आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे, त्यांनी जी दिशा ठरवतील आंदोलनाची त्याप्रमाणे यापुढे आम्ही त्यांना पाठिंबा तर देणारच आहोत आणि त्यांच्या सोबतही राहणार आहोत.
पाठिंबा देण्यासाठी आलाय तुम्ही? आम्ही सर्व लातूर जिल्ह्यातनं, औसा शहरातनं आलेलो आहोत. औसा तालुक्यातले सर्व धनगर समाज बांधव जास्तीत जास्त ताकदीने या ठिकाणी आलेले आहेत आणि जे गणेशदादा या ठिकाणी 12 दिवसापासून जे बसलेले आहेत, ती त्यांची आज तब्येत बऱ्यापैकी खालावलेली आहे. तरीही कुठल्या शासनानं किंवा प्रशासनानं किंवा सरकारनं अजूनही त्याची दखल घेतलेली नाही. पण आम्हाला एक त्यांना विनंती करावी अशी वाटते की त्यांची तब्येत बिघडण्याच्या अगोदर त्यांनी त्यांची दखल घ्यावी आणि जे आमचा प्रश्न आहे ST आरक्षणाचा, त्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा आणि आम्हाला न्याय द्यायचं काम करावं. दुसरा विषय असा आहे की आमचं र आणि ड मध्ये अडलेलं आहे, जे की गणेशदादांनी त्याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे. सरकारने एक बार त्यांच्यासोबत बसून त्यांचं म्हणणं काय आहे आणि सरकारचं म्हणणं काय आहे, एक बार आम्हा सर्व धनगर समाजाच्या बांधवासमोर त्यांनी मांडावं आणि जाहीर करावं की नेमकं
आणि 12 दिवस झालं आपल्या धनगर समाजाची एक तीन माणसं उपोषणला बसलेत. 12 दिवस झालं, एक ही माणूस, एकही प्रशासनाचा माणूस इथं ह्या उपोषणकर्त्यांना भेट द्यायला आलेला नाही. त्या मनोज जरांग्याचं भाषण, ते उपोषण होतं, बोलला का? उपोषण चालू होतं, मुख्यमंत्री जातो. धनगर समाज म्हणजे काय, तू काय आयरागारा समजतोस का? मुख्यमंत्र्याला माझं चॅलेंज आहे, तुला काय नुसत्या मराठ्यांनी निवडून आला नाही, आम्ही धनगरांनी सुद्धा मतदान केलंय. आणि तू फक्त मराठ्याचा आमदार, मुख्यमंत्री नाहीच, आम्ही धनगरांनी सुद्धा मतदान तुला बहुजन समाजानं मतदान केलंय. तू एका समाजासाठी वेगळं आणि दुसऱ्या समाजाला वेगळं, ही चालणार नाही आणि आम्ही चालून सुद्धा देणार नाही. हिंमत असेल तर आज बी मुख्यमंत्र्याला सुद्धा चॅलेंज आहे आपलं.
की ह्या धनगर समाजाचं या ओबीसीचं आरक्षण तू तू दिलंय ना गाजर तुझ्या समाजाच्या हातात, ती कोर्टात टिकवून दाखव. आम्ही धनगराची जातच नाही आमची. मुख्यमंत्र्याला आव्हान आहे माझं, काय करतोच एका समाजासाठी? तुला एका समाजानं मुख्यमंत्री केलाय का? आमची मतं नको येते तुला? आम्ही मतदान केलं नाही का? आम्ही या बहुजन सगळ्या समाजानं मतदान केल्यामुळे तो मुख्यमंत्री झाला आणि तू उद्योग केलास का? ही बिलकुल चालणार नाही. आणि एक सांगतो, 12 दिवस झाला आमचं उपोषण करते, इथं एकही कुणी माणूस आला नाही. इथं जर कोण येणार तर त्याला येणाऱ्या 24 विधानसभेला त्याचा हिसका त्याला आम्ही दाखवणार आहे बहुजन समाज.
की हाकेदादा, गणेश हाकेदादा बसलेत, केसकर, गणेश केसकर उपोषणाला बसलेत. म्हसवड जोपर्यंत बंद होत, 12 दिवस झाले बसलेत. म्हसवड बंद करा अक्का, ह्या धनगर समाजाला माझं आव्हान आहे, अक्का म्हसवड बंद करा जोवर ते सरकार जबाबदारी घेत नाही तोपर्यंत. आणि त्यांनी जर नाही जबाबदारी घेतली, अक्का महाराष्ट्र पेटल. महाराष्ट्र पेटवायला पेटल्यानंतर सरकारच जबाबदार राहील. एवढी सरकारनं काळजी घ्यावी. दोन शब्द संपले माझे.
आज औसा या ठिकाणावरून म्हसवड या ठिकाणी आमचे उपोषण करते 12 दिवसापासून उपोषण करत आहेत. अरे समाज बांधवांना माझी विनंती आहे, एक मिनिट कट कर.